अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे धनत्रयोदशी. आज आपण जो काही उपाय करणार आहोत तो इतका प्रभावी आहे की तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची कमी पडणार नाही, तुम्हाला कधीच धनाची कमी पडणार नाही. इतका प्रभावी हा उपाय आहे. अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदेल, चिरकाल लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होईल. त्यासाठी हा उपाय सर्वांनी करा, कारण आजचा जो मुहूर्त आहे खूप महत्त्वाचा आहे. आरोग्याबरोबर लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आजच्या दिवशी जर केले तर तुम्हाला वर्षभर तुमच्या घरामध्ये आर्थिक संकट कधीच येणार, आर्थिक तुमची मजबूत राहील. कारण हे जे काही धनपोटली आहे, आपण जी धनपोटली तयार करणार आहोत त्या धनपोटलीने तुमच्या घरामध्ये पैसा आकर्षित होतो, लक्ष्मी आकर्षित होते. त्याच्यामुळे ही पोटली आज नक्की तयार करा. पोटलीमध्ये कोणकोणत्या वस्तू लागणार आहेत त्याची माहिती बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बऱ्याचशा अशा वस्तू आहेत त्या आपल्या घरीच असतात. काही ज्या वस्तू आहेत तुम्हाला धार्मिक दुकानातून जिथे देवाचं सामान मिळतं तिथून तुम्हाला ते आणावे लागतील. तर आज तसं पण आपण धनत्रयोदशी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज कोणकोणत्या वस्तू घरी आणायच्या आहेत. लक्ष्मीकारक त्या वस्तू आहेत आणि सोन्यापेक्षाही मौल्यवान, त्यासाठी त्या वस्तू तुम्ही घरी विकत आणा. त्याचबरोबर त्याची पूजा पण करा आणि त्याच वस्तू तुम्हाला काही त्याच्यातल्या काही वस्तू हे धनपोटली बनवण्यासाठी लागणार आहेत. तर धनपोटली म्हणजे काय, तर बघा ही कुबेरांची पोटली आहे आणि आपल्याला माहिती आहे की कुबेर किती श्रीमंत होते, म्हणजे त्यांच्या घरी लक्ष्मीनं पाणी भरलं होतं. त्याच्यामुळे हे जे काही कुबेरांची पोटली आहे ती आपल्याला आज बनवायची आहे. खूप सोपी आहे बनवायची, तिच्या सेवा काय करायची ते पण सांगणार आहे आणि ती ठेवायची कुठे ते पण सांगणार आहे. त्याच्या अगोदर आपण ती कशी तयार करायची ते बघूया. त्याच्यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे. तर बघा, म्हणजे तुमच्याकडे असेल तर घरच्या असतील तर टाका, पण यूज केलेल्या वस्तू टाकू नका, नवीन वस्तू आणून त्याच्यामध्ये टाका. तर त्याच्यामध्ये तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या वस्तू त्याच्यात टाकायच्या आहे, लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू त्याच्यामध्ये टाकायच्या आहे. आता लक्ष्मीला काय काय आवडतं, तर लक्ष्मीला हळकुंड अतिशय प्रिय आहेत, म्हणजे हळद. तर हळकुंड घ्यायचं, 5 हळकुंड घ्यायची, 5 हळकुंड प्रत्येकी 5-5 वस्तू टाकायच्या आहे. आज जर आता तुम्हाला जर खूपच असं वाटत असेल तुम्ही 2-2 1-1 पण टाकू शकता, पण 5-5 टाका. आता हळकुंड तुम्ही 5 टाकलेत, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये 5 पिवळ्या कवड्या पण टाकायच्या आहेत. 5 पिवळ्या कवड्या, त्याच्यानंतर तुम्हाला एक सुपारी टाकायची आहे. लक्ष्मीला सुपारी पण अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे एक सुपारी त्याच्यात टाकायची आहे. हळकुंड, कवड्या, सुपारी, एकच सुपारी टाकायची, 5 सुपारी टाकायची गरज नाही आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे 5 गुंजा. तर गुंजा कशा दिसत्यात तुम्हाला स्क्रीनवर फोटो दाखवते मी, तशा गुंजा त्या 5 आणायच्या आहेत, त्या 5 तुम्हाला त्याच्यात टाकायच्या आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 कमलगट्ट्याचे मणी टाकायचे आहेत.
2 कमलगट्ट्याचे मणी, त्याच्यानंतर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. थोडेसे धने, त्याच्यात थोडेसे धने टाकायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कापूर टाकायचा. कापरान काय होतं की ह्या वस्तू खराब होत नाही. म्हणजे आता हळकुंड झालं, त्याच्यानंतर धने झालं, ह्या वस्तूला काय होतं की कीड वगैरे लागती आणि आपल्याला ती पोटली आपल्या तिजोरीमध्ये गल्ल्यामध्ये ठेवायची आहे. त्याच्यामुळे ती जास्त काळ टिकावी, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर असा कापूर टाका, म्हणजे 4-5 कापराच्या वड्या टाका, जेणेकरून त्या वस्तू खराब होणार नाही. जास्त काळ ती पोटली तुमच्या घरामध्ये राहील. तुम्ही 4-5 जर वड्या त्याच्यामध्ये कापराच्या टाकल्या, आता भीमसेनी कापूर असा मोठा तुकडा त्याच्यात टाकून दिला, येईन पुढच्या दिवाळीपर्यंत ती पोटली तुमची जशा तशी राहू शकते. त्याच्यामुळं कापूर टाका. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे. पिवळी मोहरी टाकली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे तुम्हाला गोमती चक्र. गोमती चक्र पण 5 त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. तर ह्या ज्या काही सर्व वस्तू आहेत तुम्हाला एकत्र करायच्या आहेत. एकत्र करायच्या एखाद्या डिशमध्ये वगैरे घ्यायच्या आहेत. त्याच्यावर तुम्हाला 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. त्याच्यानंतर 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करा आणि पोटली तुम्हाला आजच ही बनवायची आहे, कारण ही धन पोटली आहे, त्याच्यामुळे धनत्रयोदशीच्याच दिवशी तुम्हाला बनवायची आहे. त्याच्यानंतर 16 वेळेस श्रीसुक्त म्हणून झालं की एक माळ तुम्हाला कुबेरांचा मंत्र त्याच्यावर सेवा करायची आहे. एक माळ कुबेरांचा मंत्र, त्याच्यानंतर एक माळ कमालात्मक मंत्र, त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र आणि लक्ष्मी गायत्री मंत्र हे 2 मंत्र तुम्हाला 16-16 वेळेस त्याच्यावर तुम्हाला घ्यायचे आहेत. म्हणजे ह्या सर्व सेवा तुम्हाला त्या पोटलीवर करायच्या आहे. त्या पोटली वर सेवा पूर्ण करून झाल्या की ती पोटली एखाद्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला घ्यायची आहे. कपडा लाल असेल किंवा पिवळा कपडा, पिवळा कपडा तर अतिशय उत्तम, पिवळा असेल तर पिवळा घ्या. त्याच्यानंतर आता मार्केटमध्ये पण पोटल्या अशाच खूप छान छान यायला लागल्यात, त्या पोटल्या पण तुम्ही आणून त्याच्यात पण तुम्ही टाकू शकता. त्या पोटलीमध्ये टाकायच्या आहेत, गाठ बांधायची नाही आहे. थोड्या वेळ थोडीशी जिथे आपण पूजा केलेली आहे, धन्वंतरी देवतेची पूजा केली आहे, त्या पूजेमध्ये थोड्या वेळ त्या ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याची पंचोपचार पूजा तुम्हाला करायची आहे. म्हणजेच काय तर हळदी कुंकू, अक्षदा, धूप दीप तुम्हाला तिथे त्यांना त्या पोटलीला दाखवायचं आहे. म्हणजे पंचोपचार त्या पोटलीची पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी ही पोटली, आकर्षित करून घेण्यासाठी ही पोटली खूप प्रभावी आहे. तर ही सर्व पूजा करून झाले की तुम्हाला ती पोटली थोड्या वेळ पूजेमध्येच ठेवायची आहे, म्हणजे उघडीच ठेवायची आहे, गाठ वगैरे बांधायची नाही आहे. त्याच्यानंतर मग तुमची आवरून आता थोड्या वेळ तिथंच ठेवल्यावर आपण आपलं थोडंसं काम वगैरे आवरून घेतलं की नंतर मग काय करायचं की ती पोटली उचलायची, तिची व्यवस्थित गाठ बांधायची. त्याच्यानंतर मग आपण आपल्या तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये ती ठेवून द्यायची. आता अगदी देवघरामध्ये ठेवली तरीही चालते, पण देवघरामध्ये आपण रोजच्या रोज ती ठेवू शकत नाही, म्हणजे तिला हात लावू शकत नाही. त्याच्यामुळे ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवून द्या, जिथे तुम्ही तुमचा पैसा, सोनं वगैरे ठेवता तिथे ठेवून द्या. त्याच्यानंतर दुकान वगैरे असेल तर गल्ल्यात ठेवा, तिथेसुद्धा ती खूप प्रभावी ठरते, जेणेकरून तुमचा गल्ला कधीही रिकामा राहणार नाही, तुमची तिजोरी कधीही रिकामा राहणार नाही, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला बरकता येईल, तुमचा व्यवसायामध्ये अधिक वाढ होईल. त्यासाठी ही पोटली खूप प्रभावी आहे. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा अखंड लक्ष्मी प्राप्त होत, आपल्याला चिरकाल लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असते. त्यासाठी ही पोटली म्हणजे लक्ष्मीला आकर्षित करून घेण्यासाठी, कारण लक्ष्मी ही चंचल आहे, एका जागेवरती थांबत नाही. आता आपल्याकडे कसं होतं की एखाद्या वेळेस पैसा येतो पण खर्च कसा होतो आपल्याला कळत नाही, म्हणजे पैसा येण्याची एकच वाट असते पण जाण्याच्या 12 वाटी असतात. त्याच्यामुळे घरात पैसा जो येतो तो घरामध्ये स्थिर राहावा, विनाकारण पैसा खर्च होऊ नये, त्यालाच म्हणतात की लक्ष्मी स्थिर राहणं. तर म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते यांनी विनाकारण पैसा खर्च होत नाही. त्याच्यानंतर पैसा खर्च होणारे काही कामं, विघ्न, संकट आपल्या घरावर येत नाही याने. त्याच्यामुळे ही पोटली खूप महत्त्वाची आहे, धनाला आकर्षित करते ही पोटली. त्याच्यामुळे घरातली जी काही तिजोरी आहे ती कधीच खाली राहत नाही, त्या तिजोरीतला कधीच पैसा कमी होत नाही, भर त्याच्यामध्ये वाढ होत असते. आणि आज धनतेरस आहे, तुम्ही कोणताही उपाय करा, कोणतीही सेवा करा, त्या सेवेचं, त्या उपायाचं तुम्हाला 13 पटीनं फळ मिळत असतं, 13 पटीनं त्याचा आपल्याला फायदा होत असतो. त्याच्यामुळे ही काही जी पोटली आहे धनाची ती त्याच्यामध्ये तुम्हाला, त्याच्यामुळे ती पोटली तुम्हाला आजच तयार करायची आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.